Welcome from one second to another video. हा जो व्हिडिओ, या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत. पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन करताय तुम्ही आणि विशेष म्हणजे काही विद्यार्थ्यांचा असा प्रॉब्लेम आहे की त्यांनी फॉर्म self certify केला आहे पण त्याच्यामध्ये काहीतरी चुकी झाली आहे. ठीक आहे, आता त्यांचं असं म्हणणं आहे की फॉर्म्स uncertify करता येतो का त्या संदर्भात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जी माहिती नमूद केली आहे त्याच्यामध्ये जर चुकी असेल तर त्यावेळेस काय उपाययोजना करता येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही ज्या ज्या गोष्टी नमूद केलेल्या आहेत त्या कोणकोणत्या गोष्टी महत्त्वाच्या होत्या, त्याच्यामध्ये काय काय गोष्टी तुम्ही व्यवस्थित करायला पाहिजे किंवा केल्या आहेत का, त्या संदर्भात हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओमध्ये मी टोटल बारकावे सांगणार आहे आणि जेणेकरून तुम्ही कालसुद्धा सांगितलं तो self certify झाला किंवा नाही झाला आहे, तर ॲक्च्युली मी माझा फॉर्मसुद्धा self certify केला आहे. ती इन्फॉर्मेशन मी तुम्हाला दाखवू शकत नाही, पर्सनल असते. पण त्याच्यावर वॉटरमार्क जो आला आहे तर तो आलेला आहे certified sel self certification TET दोन हजार पंचवीस असा नवीन वॉटरमार्क येतो. ठीक आहे, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. आता मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे या व्हिडिओमध्ये, त्या खूप महत्त्वाच्या आहे. हा व्हिडिओ पूर्ण बघा, जास्तीत जास्त अभ्यासधारक जे आहेत त्यांच्यापर्यंत ही जी माहिती आहे किंवा हा जो व्हिडिओ आहे पोहोचवा. कारण की काल एक मी व्हिडिओ बघितला, त्याच्यामध्ये एक लेडीज जी आहे थोडी रडत होती, काहीतरी इश्यू आहे, ओ टी पीचा सुद्धा इश्यू होता, मोबाईल नंबर चुकीचा टाकल्यामुळे दुसऱ्याकडे ओ टी पी गेला. आता कोणताही माणूस ओ टी पी शेअर करताना विचार करतो की आपण आपला ओ टी पी कसा शेअर करावा. त्याच्यामुळं खूप महत्त्वाचे मुद्दे आहे, खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी डिस्कस करणार आहे. व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या शिक्षक भरती संदर्भात उपयुक्त माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. साईट्स नोटिफिकेशन मिळेल तर ऑलवर सेट करा, जेणेकरून तुमच्याकडून कोणतंही नोटिफिकेशन मिस होणार नाही. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. सगळ्यात अगोदर पहिली गोष्ट महत्त्वाची म्हणजे जर तुम्ही तुमचा फॉर्म self certify केला आहे तर तो self certify केल्यानंतर त्या फॉर्ममध्ये काही अशा गोष्टी आहेत ज्या तुम्हाला खूप बारकाव्याने किंवा खूप महत्त्वाच्या गोष्टी चेक करायच्या आहे. दोन मिनिटांमध्ये तुम्हाला त्या गोष्टी सांगतो मी कोणत्या आहे. अगोदर तुमची जी वैयक्तिक माहिती आहे, फॉर्म तुम्हाला self certify झाल्यानंतर त्याची प्रिंटआउट काढा. प्रिंटआउट काढल्यानंतर या गोष्टी आता तुम्ही तुमचा फॉर्म लगेच सोबत घ्या आणि लगेच चेक करा. वैयक्तिक माहितीमध्ये काही गोष्टी आहेत महत्त्वाच्या, नाव वगैरे व्यवस्थित आहे का, मार्क व्यवस्थित आहे का, नंतर मोबाईल नंबर व्यवस्थित आहे का ते बघा. आणि सगळ्यात शेवटी तुमचा ॲड्रेस आहे, तो ॲड्रेस एकदा व्हेरीफाय करून घ्या, ॲड्रेस व्यवस्थित आहे का. आणि जर काहींचा प्रश्न असेल की सर नावामध्ये स्पेलिंग मिस्टेक आहे किंवा ॲड्रेसमध्ये थोडं स्पेलिंग मिस्टेक आहे, तर त्या लहान लहान गोष्टी आहेत त्या चालून जातात. फक्त तुम्हाला ॲफिडेविट किंवा गॅजेट काढून घ्यायचं आहे. ठीक आहे, पहिल्या प्रश्नाचं उत्तर कळालं. ओके, दुसरं आहे जात प्रवर्ग समांतर आरक्षण किंवा इतर तपशील. तर बघा, तुमची जी कास्ट आहे तुम्ही ती कास्ट व्यवस्थितपणे नमूद केलेली असणं आवश्यक आहे. जर तुमच्याजवळ कास्ट सर्टिफिकेट नसेल किंवा दुसऱ्या एखाद्या कास्टला बिलॉंग करताय किंवा तुम्ही डायरेक्ट तुमच्या कास्टचं सर्टिफिकेटच नाही आहे तर त्यावेळेस तुम्ही ओपनमध्ये कन्सिडर केला जाणार. ठीक आहे, जर अपलोड नाही केलं तर. एन सी एल जर असेल तर एन सी एल तुम्हाला जे आहे तुम्ही एन सी एल जे काढलेलं असेल ते चौदा मेच्या अगोदरचं ते अपलोड करा. नंतरचं असेल तर तरीसुद्धा जर ॲक्सेप्ट करत असेल तर ते अपलोड करा. कदाचित त्याला एक्सटेंड डे डेट जी आहे मिळू शकते, पण काय म्हणतात त्याला ऑफिशियल कन्फर्मेशन अजून नाही आहे. चौदा मेपर्यंतच तारीख आहे, चौदा मे नंतर तर चालणार नाही. अगोदर तुमचं जर पोच पावती असेल चौदा मे अगोदरची तर नंतर चालू शकते. ठीक आहे, आता काय गोष्टी चेक करायच्या ते सांगतो. जात प्रवर्ग जो आहे त्याच्यामध्ये तुमची कास्ट, नंतर तुमचं नॉन क्रिमिनल, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही एखादं समांतर आरक्षण घेतलेलं आहे तर त्या संदर्भातचं डॉक्युमेंट्स तुमच्याजवळ असणं खूप आवश्यक आहे. ठीक आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला चेक करायच्या आहेत जात प्रवर्ग समांतर आरक्षणमध्ये आणि इतर तपशीलमध्ये.
त्या टिक झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो तो येतो क्वालिफिकेशनचा. म्हणजे तुमची जी एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे, शैक्षणिक अर्हता जी आहे ती खूप महत्त्वाची आहे. त्याच्यासाठी तुमच्या दोन तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. एक दहावीचं तुमचं माध्यम आणि नंतर बारावीचं ग्रॅज्युएशनचं मुख्य विषय आणि नंतर पोस्ट ग्रॅज्युएशन जे आहे ते त्यातला विषय कोणता होता पोस्ट ग्रॅज्युएशनचा. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे तुमचं डी एड असेल, डी टी एड असेल, बी एड असेल, बी पी एड असेल, एम एड असेल किंवा काहीही असेल, ठीक आहे, प्रोफेशनल क्वालिफिकेशन, तर त्याच्यामध्ये तुमचं माध्यम खूप महत्त्वाचं आहे. आता माझं बी एड मराठी माध्यमातून झालं तर मग मराठी माध्यम तिथं नमूद करणं खूप आवश्यक आहे. ॲक्च्युली मी सायन्सचा विद्यार्थी आहे, सायन्स स्ट्रीमचा. माझं M S C B S C सायन्समध्ये जा सायन्स होतं, पण माझं बी एड जे आहे ते मराठीमध्ये झालं. तर तुम्हाला ते विचारायचं की आपलं B Ed, D Ed, D T Ed कशामध्ये झालेलं आहे, ते माध्यम व्यवस्थित निवडा, त्यानुसारच आपल्याला जाहिराती किंवा पसंतीक्रम येतात. दहावीपर्यंतचं माध्यम खूप महत्त्वाचं आहे, त्यानुसार जाहिराती येतात आणि त्यानुसारच आपल्याला पसंतीक्रमसुद्धा येतात. त्याच्यामुळं मेन दोन माध्यम जे आहेत किंवा गोष्टी ज्या आहेत त्या खूप महत्त्वाच्या आहेत. दहावीची माहिती व्यवस्थित भरा आणि ग्रॅज्युएशनचं आणि सोबत सोबत पोस्ट ग्रॅज्युएशनचा विषय आणि डी एड किंवा बी एडचं जे आहे त्याचं माध्यम व्यवस्थित निवडा, ठीक आहे. आता पुढची जी गोष्ट आहे ती आहे टी ई टी संदर्भात. टी ई टी संदर्भात तुम्ही महाराष्ट्र गव्हर्नमेंटची महा टी ई टी किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटची सी टेट कोणतीही पास केली असेल तर त्या संदर्भातची जी माहिती आहे त्याच्यामध्ये सर्टिफिकेट नंबर नसेल तर तिथे काहींचं म्हणणं आहे की सर्टिफिकेट नंबर चालत नाही तर सर्टिफिकेट नंबरच टाकावा लागतो. तर बघा, तुमच्या मार्कशीट किंवा सर्टिफिकेटवर सर्टिफिकेट नंबर असतो, पण जर नसेल तर त्यावेळेस तुम्ही रोल नंबर लास्ट ऑप्शन आहे, रोल नंबर तुम्ही टाकू शकता, रोल नंबर टाकायला चालतो, ठीक आहे. पण शक्यतो सिरियल नंबर असेल तर सिरियल नंबर टाका आणि इश्यू डेट जी आहे ती इश्यू डेट टाका, ठीक आहे. आता आला प्रश्न टी ई टीची इन्फॉर्मेशन व्यवस्थित तपासून घ्या, तीच खूप महत्त्वाची आहे, कारण की टी ई टी पास आहे तुम्ही तर वर्ग एक ते आठसाठी तुमचा विचार होतो, पेपर वन पेपर टू असेल तर तर त्यावेळेस त्यातली माहिती जी आहे ती व्यवस्थित भरा. सोशल सायन्स आहे का मॅथ्स आणि सायन्स आहे, मार्क्स किती आहे ते व्यवस्थित भरा. ज्या टी ई टीमध्ये जास्त स्कोर आहे ते टी ई टीचं प्रमाणपत्र जोडा. आता राहिला Computer literacy, M S C I T असणं असं कंपल्सरी नाही आहे, माझं होतं म्हणून मी येस केलं, तुमचं नसेल तर नो केलं तरी चालतं, तुम्ही नंतरही देऊ शकता. कास्ट व्हॅलिडिटीसुद्धा नंतर देऊ शकता तुम्ही, ठीक आहे. एवढे महत्त्वाचे महत्त्वाचे प्रश्न मी तुमचे क्लिअर केले. आता सगळ्यात शेवटी आहे की काय गोष्टी चेक करायच्या तुम्हाला बघा. आता इथे आहे तुम्हाला नंतरची जी गोष्ट आहे ती आहे, एक मिनटं, व्यावसायिक अर्हता, टी ई टी परीक्षेसंदर्भात माहिती झाली आणि आता सगळ्यात शेवटी आहे डिक्लेरेशन. याच्यामध्ये काय आहे डिक्लेरेशनमध्ये बघा, स्वप्रमाणपत्र टप्पा एक, तर याच्यामध्ये लिहिलेलं आहे मी अर्जामध्ये नमूद केलेली पदवी परीक्षेचे मुख्य विषय अचूक आहेत, यामध्ये गौण वैकल्पिक विषयांचा समावेश नाही. मी अर्जामध्ये उपरोक्त भरलेली माहिती तपासलो असून ती बरोबर असल्याची खात्री केली आहे. भरलेली माहिती व त्यासंबंधीची कागदपत्रे यामध्ये तफावत आढळल्यास मी कायदेशीर कारवाईस पात्र राहीन व माझी निवड कोणत्याही टप्प्यावर रद्द होईल याची मला जाणीव आहे. तर तुम्हाला माहिती जी आहे ती योग्य पद्धतीनं अचूक पद्धतीनं भरायची आहे आणि तीनदा तीनदा तपासून बघायची आहे, ठीक आहे. आता आला प्रश्न तुमचा. आता ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, सगळ्यात शेवटी वॉटरमार्क आलेला आहे का आपल्या फॉर्मवर ते बघा आणि फोटो आणि सिग्नेचर चेक करून घ्या. आता येतो मी मेन मुद्द्यावर. तुमचा जो फॉर्म आहे तो अनसर्टिफाय करता येतो का किंवा uncertify करायचा का? तर बघा, तुम्ही एकदा जर फॉर्म self certify केला असेल तर माझं व्यक्तिगत मत तुम्हाला असं असेल की तुमचा फॉर्म uncertify करू नका. कारण का, त्याच्या मागचं कारण सांगतो. जर तुम्ही फॉर्म self certify केला आहे तर त्यानंतर तुम्हाला चेंज करता येत नाही तुमच्या फॉर्ममध्ये.
पण काही काही कधी कधी काय होतं की आपली एखादी चुकी असते, आपल्या एखाद्या ठिकाणी चुकी झालेली असते, मग त्यावेळेस आपण विचार करतो की आपला फॉर्म uncertify करू का, तर त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे, ते तुमच्या रिस्कवर आहे. जर तुम्ही तुमचा फॉर्म self certify आहे आणि तुम्ही तो uncertify करताय तर त्यावेळेस ती पूर्ण जबाबदारी तुमची असेल की नंतर तो self certify झाला पाहिजे. म्हणजे कधी कधी काय होतं, मागच्या वेळेस असं होत होतं की फॉर्म self certify झाल्यानंतर एकदा uncertify करता येत होता आणि सब परत self certify करता येत होता. आता त्यावेळेस अशा यावेळेस होईल किंवा नाही मला माहीत नाही, पण तुम्ही तसं करायला पाहिजे नाही असं माझं वैयक्तिक मत आहे की तुमचा एकदा फॉर्म self certify झाल्यानंतर ज्या काही चुका झाल्या असतील, मायनर मायनर चुका असतील तर काही हरकत नाही, मेजर चुका असतील तर त्यावेळेस थोडा त्याच्यामध्ये काही जास्त हे होणार नाही, त्या संदर्भात काही ना काही उपाययोजना निघते. तुम्ही काहीही करायला नाही पाहिजे तुमचा फॉर्म self certify झाल्यानंतर, ठीक आहे. आता अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे, ज्यांना काही ना काही समस्या आहे किंवा प्रश्न आहेत किंवा काही ना काही अडचणी आहेत तर त्यांनी या व्हिडिओच्या खाली जे आहे तुम्ही तुमचे प्रश्न टाकायचे आहे किंवा तुमचा अभिप्राय टाकायचा आहे किंवा तुम्हाला जे जे महत्त्वाच्या महत्त्वाच्या गोष्टी वाटतात त्या तुम्हाला लिहायच्या आहे, जेणेकरून मी पुढच्या व्हिडिओमध्ये त्या कव्हर करेल आणि तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं. कधी कधी काय होतं, तुम्हाला खूप साऱ्या प्रश्नांची उत्तरं हवी असतात. आणि हा एक गोष्ट, मो खूप मोठा पॅरेग्राफ लिहू नका कमेंट्समध्ये, शॉर्टमध्ये लिहा. तुमचा जो प्रॉब्लेम आहे फक्त तेवढा लिहा, तेवढा प्रॉब्लेम लिहिला की मला लगेच कळतं की तुमचा समस्या काय आहे, ठीक आहे. त्यानुसार मी तुम्हाला सजेशन देऊ शकतो किंवा मार्गदर्शन करू शकतो. तर अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या गोष्टी होत्या. तुमचे प्रश्न जे आहेत, तुमचे डाऊट्स जे आहेत ते व्यवस्थित टाका. आणि ज्या मॅरिड वुमन आहेत त्यांचासुद्धा एक महत्त्वाचा विषय होता, लग्न झालेल्या ज्या स्त्रिया आहेत त्यांच्या संदर्भात जास्त अडचण येते. डिजिलॉकरला सर्टिफिकेट मिळत नाही आहे, सी टेटचं सर्टिफिकेट मिळते, मार्कशीट नाही आहे, मार्कशीट मिळते, सर्टिफिकेट नाही आहे. तर त्यावेळेस तुमच्या नावामध्ये मिसमॅच आहे, ते ॲक्सेप्ट करत नाही आहे. ज्यावेळेस एखाद्या गोष्टी तुम्ही रोल नंबर नमूद करताय, वर्ष नमूद करताय, पण तुमचं तुमचं नाव टाकताय, तर नावामध्ये साम्य असलं पाहिजे तरच ते तुमचं सर्टिफिकेट समोर येतं. तशा वेळेस जर माहिती तप माहितीमध्ये तफावत असली तर त्यावेळेस तुम्हाला तिथे अडचण येऊ शकते. काही काही गोष्टी ज्या आहेत महिलांमध्ये जर नावामध्ये बदल असेल, सासरचं नाव किंवा माहेरचं नाव, तर त्या गोष्टीसुद्धा व्यवस्थितपणे पद्धतीने भरा. टेटचा परीक्षेचा जो फॉर्म ज्या नावाने भरला होता त्याच नावाने शक्यतो फॉर्म भरा, registration करा, जेणेकरून तुम्हाला अडचण येणार नाही. आणि registration करताना किंवा registration करताना थोडी रजिस्ट् रजिस्टर करताना म्हणजे अगोदर registration करावं लागतं आणि नंतर मग आपल्याला माहिती नोंदवावी लागते. तर registration करताना मोबाईल नंबर व्यवस्थित टाका आणि नंतर ओ टी पी येत नसेल तर ओ टी पी येण्यासाठी थोडा वेळ लागतो, थोडा वेळ वाट बघा, ओ टी पी नक्की येतो. जास्त वेळेस ओ टी पीसाठी ट्राय करू नका, थोड्या वेळानं ट्राय करा, ठीक आहे. तर अशा संदर्भात हा व्हिडिओ होता. तुमचे प्रश्न, तुमची माहिती, तुमचे अभिप्राय आणि तुमचे काही डाऊट्स असतील किंवा अडचण असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, मी सोडवण्याचा प्रयत्न नक्की करेन. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त हाईप करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much, take care, bye bye.